म्हटलं अरे वाघूर कोणी लावली? वाघूर लावलं वर, मी वर चढून आलो, संडासून वर चढून आलो मोकळा डबा घेऊन. डबा घेऊन आल्याच्यानंतर तिथं तर ती पारधी होते. आता ते पोर होते तर ते त्यांना म्हणले वाघूर आमच्या रानात कशामुळे लावली, हरणं नका धरू, नका धरू म्हणल्याच्यानंतर ते म्हणले तू तू तुला काय करायची, आम्ही रोज धरतो. म्हणलं मग मी व्हिडिओ शूटिंग करून घेईन तुमची. मी मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूटिंग करायला लागलो. तर मी आज झालो की जे आलं की पळू पळू त्यांनी लगेच मला मारायला सुरुवात केली. मारायला सुरुवात केली ती मग आरडाओरडा झाला. मग मी आरडल्यामुळं माझा मुलगा इकडे खाली आलेला होता, मग तो वर पळाला. ते वर पळाल्याच्यानंतर मग त्यांनी मला हाणायचं कमी केलं आणि वरती गेलो. वरती गेल्याच्यानंतर त्यांनी वाड्याच्या वर निघाल्याच्यानंतर मग इकडून त्यांनी फोन करून तिकडच्या त्यांचे पलीकडच्या माणसांनी बोलवून घेतलं. मग खोक्यांचे दोन गाड्या घेऊन आले. मग आल्याच्यानंतर त्यांनी काय त्यांच्याजवळ कुऱ्हाडीचे काही गजबीचं काही जे होते ते आले. पण त्यांनी पहिल्यांदा अगोदर काठ्यात दगडाने हाणायला सुरुवात केली. मग जवळ आले आणि जवळ आल्यानंतर पलीकडची काही आणि अलीकडची काही मिळून मला त्यांनी इतकं मारलं त्यांनी. पण पहिल्यांदा दगडं बरगडीत काही, पाठीत काही, इकडं काही, पण एक जो घाव जे घातला तोंडावर तर तो मग मी खाली बेशुद्ध अवस्थेतच पडलो. त्याच्यामुळं पुढं काय झालं आणि कसं झालं मला काही कळालं नाही. पण ही परिस्थिती खूप भयावह आहे. आणि आता त्यांचे जी काही बाया माणसं येतात, आमचं काही क्रॉस कम्युनिटी करा, असं करा, तसं करा म्हणजे ते आमच्यावर आम्हाला एवढंच वाटतं आहे. आम्ही वन्य प्राण्याकरता झटत असताना आमच्यावर उगाच कुठले तरी गुन्हे कुणाच्या राजकीय दबावापोटी जर कुणी आमच्यावर लावत असेल तर हे योग्य नाही. आमच्यावर परत पुन्हा डबल अन्याय व्हायला लागला आहे. आम्हाला हे वाटतं की बा आम्ही काही नाही करू.
तुमच्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का या प्रकरणानंतर?
नाही नाही, पण याच्यावर गुन्हा दाखल करणारे असं लोक धमकी देतात आम्हाला, आम्ही तुमच्या गुन्हा दाखल करू किंवा असं करू तसं करू.
वेगळे वेगळे.
त्याच्यामुळं आम्हीच मार खाऊन आमच्यावरच परत पुन्हा एवढं काही होऊन आमच्यावरच पुन्हा एवढा अन्याय करायचं जर म्हटलं तर हे काही आम्ही वन्यजीवासाठी तर पडतो आणि आम्हाला शासनाने याच्यात मदत केली पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे. आमचं काय त्यांच्या आमची काही भावकी नाही किंवा रोष नाही काही, आमचं त्यांचं काही व्यवहार नाही, पाणी नाही.
एवढं प्रकरण झाल्यानंतर पण तुमच्यावर क्रॉस केस आम्ही करूत म्हणून तुम्हाला धमकी दिली जाते, हे खरं आहे का?
नाही, यावरती काय आहे, शासनाने पूर्णपणे याची माहिती घेऊन जे आमच्यावर काय कारवाई असेल ती करावी. पण आमच्यावर करण्याचा काही उद्देशच नाही, कारण की त्यांनीच आमच्यावरती हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये राजकीय वरद हस्त असल्यामुळे ते काही पण करू शकतात आणि कुठल्याही थराला जाऊ शकतात. याच्यात शासनाने पूर्णपणे अगोदर तपास करावा आणि नंतरच आमच्यावर काय कंप्लीट करायची ती करावं.
ओके.
फक्त वन प्राणी जे आहेत हरणांना मारण्यासाठी ते khokya bhosale आणि त्याचे सर्व जी गँग आहे ती आली होती आणि या ठिकाणी फक्त आम्ही अडवायला गेलोत म्हणून आम्हाला अमानुषपणे मारहाण जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आम्हालाच धमकी दिली जाते की यावर तुमच्यावर क्रॉस केस करूत असं ढाकणे कुटुंबियांचं म्हणणं आहे. यापुढे नेमकं काय घडतंय हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage.com Anand Munde, Bavi.